त्याला आणलं होतंस ना पाणी?
नाही.
अगं त्याला पाणी आणलं होतंस ना?
नाही.
आता आजाकडे जातो आणि आजाला हे नाव होतो तुला का रात्री बड्डेला बोलावलं ह्यांना, पण ही बड्डेला आली नाही ती. मोबाईल दाखवतो, चेन दाखवतो. कायला काय यायला का दररोज उशीर करतो यायला. तू आज पण किती वाजल्या, तुझ्यामुळे फादरनं गाडी पण नेली आणि तुला काल बड्डेला बोलावलं तरी तू बड्डेला आला नाही माझ्या. ते जाऊ दे, तुला एक सांगायचं राहिलं. हे बघ बाबा, फादरनं काल बड्डेला फोन घेऊन दिलाय बघ मला 84,000चा.
असू दे भावा, आज आमचं वडील अपघातामध्ये गेलं. आज आमचं वडील जर असतं ना, ह्याच्यापेक्षा भारी मोबाईल मला घेतला असता. माझ्या सगळी घराची जिम्मेदारी माझ्या आईवर आहे. तीच जेव्हा कष्ट करीत तेव्हाच आमचं घर चालतं.
सॉरी बरं का बाबा.
नाही भावा, असून दे. मला त्यामुळे मला भरपूर शिकायचे आणि स्वतःच्या पायावर उभं राहायचे.
निकी, निकी, अगं ए निकी, अगं किती वेळ लावते, चल ना लवकर.
अगं आले 5 मिनिटं, का ओरडतेस एवढं?
चल ना पटकन, किती वेळ लावते?
आलेच 5 मिनिटं.
कॉलेजला जायला उशीर होतोय. अगं किती वेळ लावते, चल ना लवकर.
काय तू पण किती गडबड करतेस.
अरे हो, तुला सांगायचंच राहिलं. अरे मोबाईलचं जाऊ देत बाबा, मदर नाही ना काल मला चेन पण घेतली या, ती पण सोन्याची. काय काय जणांना बड्डेला बोलावलं पण त्यांना येणंच झालं नाही. जाऊ दे सोड, चेन पण मोबाईल पण माझ्या बड्डेला.
मी तुझ्या एवढे मागे लागले, तुला माझं प्रेम नाही का दिसत?
प्रेम करून काय करणार आहे? मी माझं स्वतःचं घर चालवू शकत नाही, मग प्रेम करून माझं काय होणार आहे? आणि आजकाल मुलींच्या अपेक्षा लय वाढले, त्यामुळे प्रेम नाही मी करू शकत.
अरे माझं एवढं प्रेम आहे तुझ्यावरती, माझं प्रेम नाही का कळत तुला?
माझी अशी मजबुरी आहे ना की कधीतरी मला वाटलं प्रेम करायचं तरी मी नाही करू शकत.
अरे पण का?
काय सांगू तुला,
अरे जे मला तुला सांगायचंय ते बोल ना.
मला बरंच काय तुला सांगायचंय.
अरे मग तेच तुला मी सांगते ना, जे तुझ्या मनात आहे ते सांगून टाक ना.
मला घरी काम आहे, मला जायचंय, मी जातो.
अरे पण माझं ऐक ना.
हॅलो योग्य, कुठं आहे रे?
हाय.
आर त्यो गाण्या आज्या ती निकी थांबलेली बसची वाट बघत.
बर बर.
त्यो गाण्या शायनिंग मारतोया, फोन काय दाखवतोय, चेन काय दाखवतोय. त्यांचं चाललंय बोलणं त्या गाण्याचं.
बर.
पण तो आजा आहे का नाही, आजा निकीकडे बघतोया आणि निकी बी त्याच्याकडे बघतीया.
बर. बर.
ह्यांचं बघितलं आणि आजाचा पाठलाग केला.
बर.
तर निकी आणि आजा गुलू गुलू बोलत बसली ती.
आला का?
अरे आपल्यासारखी पोरं एवढी चांगली दिसणारी राहिली बाजूला.
मग काय?
आणि ते आजा बुरट त्याच्या बरोबर बसली गुलू गुलू करत. एक एक काम कर, तो करण्या शुभ्या त्यांना घे आणि माझ्यापाशी ये.
त्याच्यात हम्म. बर. बर.
त्या आजाला गाठू संध्याकाळी आणि त्याला काटा करू,
चालतंय की.
निबार मारू,
दिंबार ठोकू त्याला.
दणकूया.
चालतंय.
तू ये.
हा हा, आलोच.
हा ये. सुट्टीच देत नाही बघ. संध्याकाळी गाठतो आजाला आणि काटाच करतो. जातो योग्याला घेऊन. हांतरून बघून पाय पसरायचे असतात.
कोणाच्या पोरीच्या नादाला लागतं कळतं का तुला रे?
आई ग,
इज्जतीत राहायचं.
आई ग,
बघताय काय? हाना याला.
आई ग, आई, आई ग, आई, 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 आई ग, आई, आई, आई ग, आई, आई, आई ग,
आजू, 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 बाळा काय झालं?
आई, आई, आई ग, आई, पोरं आली ती.
बाळा काय झालं? बाळा, अरे काय झालं?
आई, आई, आई,
अरे अरे एक दिवस मामाच्या घरी गेलती बाळा, तर हा काय प्रकार घडला?
आई, आई, कुठली पोरं होती मला काहीच माहित नाही. अचानक आली, मला मारायला सुरुवात केली. मी रात्रभर इथेच पडून आहे. आई, ते
अरे कुठली बाहेरची पोरं?
आई, कुठली बाहेरची पोरं होती मला काय माहित नाही. अचानक आली, मला मारायला सुरुवात केली.
अरे
मी रात्रभर इथं पडून आहे. आई, आई, आई ग, आई,
अरे देवा, अरे काय झालं? अरे देवा काय झालं?
आई ग.
काय ना ना निवांत बसलाय.
काय म्हणता? हो.
काल कसा दणाकला? हा, आओ तुम्ही तर लय दणाकला. हा, माझं तर अंग दुखतंय बघा, तुमचं दुखतंय का?
आमचं कसं दुखणार?
होय. ऐका की नाना, एवढं तुम्ही दणाकलो, जवानीत कसलं मारत असाल हो तुम्ही?
बोला की. हा. मग
ऐका की नाना, मी त्याला मारत होतो बघा, लात घातली, ती साईडने एक पोरगी आली बाबा, बघत होती.
बोला की. हा हा.
कोण होती होती?
काल नाही का गाबड मारला आपण, त्याच्या बाजूला भाऊ राहतो, त्याची पोरगी आहे.
हा, का जातच बसली या, लय आवडायला लागली या. हा, येतो वरण राऊंड टाकून एक.
हा, बर बर, चालतंय की, या या.
बसा तुम्ही इथंच, आलो लगेच. पाखरू तर एकटंच दिसतंय, संधीचा फायदा घेतला पाहिजे.
किती वेळा बाई पप्पांना सांगितलंय बाहेर जाताना घरातून काहीतरी खाऊन जात जावा. किती वाजले आता?
भरलाय का जार? मिळेल का नाही गोडभर पाणी?
बस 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 बस, तुझंच घर आहे असं समज की. त्याला आणलं होतंस ना पाणी?
नाही.
अगं त्याला पाणी आणलं होतंस ना?
नाही.
बाप आल्या, बापाला त्याला आधी. अरे हातात फुलं, चेहरा हिरमुसलेला, हा काय भानगड काय रे?
नाही काय.
अरे भानगड काय विचारतोय मी?
नाही काय, ताण लागलेली म्हणून पाणी मागत होतो.
होय, वा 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 वा, ताण लागली, पाणी प्यायचंय म्हणून म्हणून इकडं आला का?
हो हो.
हा? अरे गावात 40 हापसा आहेत, ग्रामपंचायतनं गावात चांगली सोय केली, पण तुम्हाला हापशाचं पाणी नाही नसन होणार.
नाही
तुम्हाला गरीबाच्या घरात जाऊन पाणी प्यायचं, गरीबाच्या पुरींवरती नजरा ठेवायच्या,
नाही, तसं तसं काय नाही.
तसं नाही काय?
नाही.
हा? अरे मग कधीच तू इकडे येणारा, कधी न येणारा, तू इकडे आलाच कसा?
ताण लागलेली म्हणून आलो.
हो, ताण लागली ना तुला, कशाची ताण लागली हे मला कळालं ना, कारण मी परवा तुला बघितलं ना. अरे त्या पोराला गुरासारखं मार मार मारत होता. तुमच्या अख्खी हिस्ट्री मी गावात काढली. त्या पोराचं आणि त्या पोरीचं प्रेम होतं, ती पोरगी त्याच्या मागे लागली होती, पोरग मागे लागलं नव्हतं, कळालं?
हो.
कारण ते गरीबाचं पोरग आणि पोरगी श्रीमंताची म्हणून त्याला मारलं. हा, आता तू तर लय मोठा श्रीमंताचा, आम्ही गरीबाची, तू बी लागला असेल माझ्या पोरीच्या मागे.
नाही नाही नाही, तसं काय नाही. नाही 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 नाही, तसं नाही काय.
हा
तसं तसं काय गैरसमज समजू घेऊ नका तुम्ही, तसं नाही काय.
होय ना, नाही असू दे की तू श्रीमंत आहे, 5-50 एकराचा बागायतदार आहे, बापापाशी करोडो रुपये आहेत, आहे का नाही?
हो हो
पण हे ध्यानात आहे का, ज्या बापानं रात्रीचा दिवस करून तुम्हाला हे दिवस आणलं, तुम्हाला लहानाचं मोठं केलं, श्रीमंत बनला, पण तुम्ही श्रीमंत नाही येत, हे ध्यानात आहे का? श्रीमंत तुझा बाप ज्यानं कष्ट केलं ती, आणि तू त्याच्या जीवावर जगतोय ना, तो मांडूळ आहेच का?
हो.
तर बापाचं बघायचं इस्टेट आणि बाहेर चालायचं, पण त्या मांडोळाला दोन्ही तोंडानं चावता येत नाही रे. उद्या बापाला म्हणला मला इस्टेट दी, बाप देईल तुला?
नाही नाही.
तुझ्या नाव असली तर खर्च करा येईल. ही दिलेली इस्टेट आहे ना, आणि ज्या इस्टेटीवर तुम्ही मोठा आहात, श्रीमंत आहात, ह्याचा झेंडा गावात मिरवता ना, तो झेंडा तुमचा नाहीये, झेंडा बापाचा आहे, बापाचा.
हो.
म्हणून ध्यानात ठेवा, गरीबाच्या पोरींवर वाईट नजर ठेवू नका, आणि एखाद्या गरीबाच्या पोराला तर त्याला हाणामारी करू नका. अरे त्या गरीबाच्या पोराला मारलं तुम्ही, कंबरड मोडलं त्याचं.
त्याची आई ना दाही दाही करून रडते. आज ती पोरग अरे दवाखान्यात आई आई करत बसले तर तिला आधार नाही, आणि तुम्हाला आधार आहे, त्या आधाराचा तुम्ही असा गैरफायदा घेता, लोकांच्या पोरीवर नजरा ठेवता. हा, लोकांच्या पोरीसाठी फुल आणलंय, कशाच आणलंय बघितलं ना मी?
नाही नाही, तर असंच होतं हातात, मी येत होतो तवा घेतलं.
अरे तुझी किंमत त्या घाणेरीच्या फुलापेक्षा बी कमी आहे. ती असताना घाणेरी आहे, पण तिचा औषधी उपयोग किती आहे ते तुला माहित नाही. तिच्यापेक्षा तू घाण आहेस. आता इथं आला ध्यानात ठेव, पुन्हा कुठल्या पुरीच्या पाठीमागे गेला तुला ताण लागली आणि जर विचारलं ना जार भरलाय का, तर तो जार तुझ्या डोक्यात खाली करील. कळालं?
हो
चालायचं बघ.
हो हो.
अरे उठकी का लाता घालून लाव तुला.